निवासी मतिमंद विद्यालयात गणेश उत्सव दिनांक 1/9/2025 वार सोमवार रोजी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित निवासी मतिमंद विद्यालय, मोराणे उपनगर, जिल्हा धुळे येथे संस्था अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांच्या आदेशान्वये व शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आपल्या शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांचा गणपती उत्सव बघण्यासाठी आज शाळेत आलेले मान्यवरांचे प्रमुख स्वागत केले. आलेले मान्यवर श्री प्रशांत रमेश सूर्यवंशी, संस्थापक, साई कन्स्ट्रक्शन, साक्री रोड, धुळे, सुनील गिरासे, भारतीय सशस्त्र दल शिपाई आणि त्यांच्या पत्नी अर्चना सुनील गिरासे, कॅन्सरमुक्त अभियानाच्या अध्यक्षा व आपल्या शाळेचे अध्यक्ष साहेब शिवाजीराव साळुंखे पाटील साहेब उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती करण्यात आली व मुलांना प्रसाद वाटण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.